असं टोपात शिजवा. असं आहे.
नाही, एक एका कुकरमध्ये जे करतात त्यांचं पण छान होतं.
काय होत नाही त्याला.
जेवण बिघडलेलं आहे, त्यामुळे सगळा दंगा चालू आहे आता. एवढं वर्षाचे करत होती पण काय उपयोग नाही असं झालं हिचं. हसत्यांवरनं.
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
Guys, good morning, welcome to my new blog. तर आता 7, 7:30 वाजलेले आहेत. आभाळ आले, आभाळ. पटकन फ्रेश हो झालेलंच आहे. चहा पिऊन फ्रेश होऊया. पावसाचं वातावरण, पप्पांचा व्यायाम झालेला आहे जोरदार. तरी खुर्चीवर चाललेला आहे व्यायाम जोरदार. मम्मीची स्वयंपाकाची तयारी. चहा झाला का? झालेला आहे. चला चहा पिऊया.
तुम्ही असं टोपात शिजवा.
नाही, एक एका कुकरमध्ये जे करतात त्यांचं पण छान होतं.
असं आहे. काय होत नाही त्याला.
जेवण बिघडलेलं आहे, त्यामुळे सगळा दंगा चालू आहे आता. एवढं वर्षाचे करत होती पण काय उपयोग नाही असं झालं हिचं. हसत्यांवरनं सगळं सोडून दिलंय.
तर लाजरा लाजात बघ माझी मजा.
मग करणं चुकलंय तरी हसत्यावरनं म्हणजे तर म्हणायचं काय या असल्या लोकांना?
आळस.
आळस.
काना डोळा.
आणि दुसऱ्यांना म्हणायचं काम किती केलंय, काही उपयोग नाही. आणि तू काय, जसं की तुम्हाला माहिती आहे 7:30 वाजलेले आहेत आणि 7:30ला आमचे पाय जे चार आहेत ते कायमच वर होतात. बरोबर 7:30ला टायमिंगच हे आहे. काय बोलायचं तुम्हाला. चला झोपू द्या, आता जाऊया दुकानात. थोडं का काय थोडं काय दिवसभर आता तिथं रात्री देणार, आता डायरेक्ट रात्री आल्यावर भेटू. हिचा अजून स्वयंपाकच चालू आहे अजूनही. चला जाऊया दुकानात. तर आता दुपारचे वाजलेले आहेत 5:15. साहेब कूलरसमोर निवांत पहुडलेले आहेत, एकदम निवांतच म्हणलं तरी चालेल. मम्मीचं चाललेलं आहे स्वयंपाकाची तयारी. बाहेर झालेलं आहे पावसाचं वातावरण, बघू शकता, दाखवतोच. पावसाचं वातावरण झालेलं आहे. पप्पा गेल्यात आता, पप्पा लवकर आले तर ठीक आहेत, नाहीतर चुकून अडकले बिडकले अवघड आहे पावसात. चपाती भाजायची सुरुवात आहे. पहिले मी चपाती भाजत होतो, मी जेव्हा दुकानाच्या अगोदर आहे ना चपात्या मी भाजत होतो. मग मी भाजत नव्हतो, लाव रे ती व्हिडिओ.
होय,
मग मग
एवढीशी जाणारी आम्हाला काय सांगू.
हां
भाजत होता की मग काय बसतो का अजून भाजायला?
गरज ते बघ. आणि त्यातनं लाईट तर गेलेलीच आहे. या गावचं म्हणजे विशेषच आहे, थोडासा वारा सुटले लाईट गेली, थोडासा एक टिपका पाऊस पडले लाईट गेली, असं असते गावचं.
झालं आता.
तर गाईज खूप दिवसांनी व्ह्यूज इथने मिळतोय तुम्हाला. चला आता जाऊया आपल्या स्टुडिओमध्ये. जे कोणाला माहीत नसेल, आता जे न्यू सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नाही की स्टुडिओ माझा एक होता.
आता सध्या नाही आहे, म्हणजे वाट लागली सगळी स्टुडिओची, काय सांगा तुम्हाला. तर इथं मी सामान पसरवलेलं आहे जे माझं स्केचचं. हां, आणि जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नाही की मी स्केचही काढतो आणि फोटोशूटही करतो, त्यामुळं वेगवेगळे फोटोग्राफीचे मटेरियल वेगळं आहे, हे वेगळं मटेरियल आहे, म्हणजे बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड स्टँड बिंड सगळं आहे. तर आता हे वेगवेगळं करायचं आहे आणि ठेवायचं आहे. कधी आपल्याला जमलं तर टाईम भेटला तर लगेच फोटोशूट करून एडिटिंग करून अपलोडिंग करायचं आहे. आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी इंस्टाग्रामवर जाऊन Pravin Chavan photography, Pravin Chavan arts हे आज अकाउंटला फॉलो करा. तिथं तुम्हाला माझे आर्ट्स पण दिसतील, फोटोशूट पण दिसतील. आणि प्रवीण चव्हाण व्लॉगला तर फॉलोच करा, त्यावर माझी पूर्ण फॅमिलीचं असते, सगळं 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 असते. तर चला पहिले हे करू आणि मग तुम्हाला भेटू.
हे जर हे न्यायचं दोरडी आमचं दुसरं.
दे इकडं दुरडी दे, एक एक काम डबल डबल. हे पप्पामुळं असंच व्हायला लागले. चला चला काय जीवया. आणि दुरडी बदललेली आहे. दुरडी म्हणजे चपाती ठेवतो ती आपण, त्याला दुरडी आमच्या इकडे म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये जरूर सांगा. <laughs> त्या नादान तर तुम्ही बोल चला. चला चपाती घेऊन जाऊ. काय करायचे अजून काय आणायचं का? ताटली बघा, हे मी विचारल्यानंतर सांगतात काय माणसं आहेत आमच्या घरात, पण ताटली घ्यायला लागल्यात. पडायचं पडलं की सगळंच पडणार. ओके चलो चला जीवया. मस्तपैकी गार हवा सुटली आता जस्टच. आणि ताट दुसरा आणलेला आहे बघा.
दुसरं आणलं या.
हे ताटावरनं दंगा सुरू झालेला आहे यांचा. यांचं कामच असं आहे. अर सांडलं बघा, स्प्राईट आणल्या पप्पाने मस्तपैकी. जीवया. आज आहे स्पेशल, इकडे बघू शकताय अंड स्पेशल आहे, अंड चपाती आणि काकडी आणि कांदा त्यात वरती काय म्हणतात त्याला, डाएट पण आहे आमचा, थोडा सुरू आहे डाएट. तुम्ही बघू शकता आमचा डाएट
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
सुरू आहे. काकडी आणि कांद्याबरोबरच मस्तपैकी खाऊ अंड आणि भेटूया परत तुम्हाला. <laughs> चाल बाय. अरे ठंगण्या काय हा झालं का शांत? हा हो हा हो हा हो, नुसतं हा हो करायचं, दुसरं काय नाही. हा संपूया व्लॉगला, व्लॉगला हा व्लॉगला संपूया की. चल ये मदत कर व्लॉग संपवायला. नुसतं उन्हा एवढी गरमी आहे ना, अजून घाम आलाय बेकार, म्हणजे अजून म्हणजे कंटिन्युअसली घामच असतो, गरमी एवढी आहे. काय करायचं ह्याचं तर हाल काय होत असेल बिचाराचं.
चला, हे उन्हाळा कधी समजा आणि पावसाळा कधी सुरू होतोय असं वाटतंय. पावसाळ्याची पण भीतीच आहे, दुकानावर नाही यायचं ते सगळा प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे. चला, यातनं मार्ग काय तर काढत जायचं असते. तर ब्लॉगला आता संपूया आणि मस्तपैकी झोपूया तरतडून, आहे की नाही. तर चला, जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तप्तले बाय करणार काय नाही, आज मूड नाही करायचा. बाय बाय कर की, होय बाय कर, टवकार दे तिकडे, टवकार. चला बाय.